ब्रेकिंग बातमी पाहूयात. मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरणात मोठी अपडेट सध्या समोर येते आणि जय मालोकारचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचा पीएम कोर्टानं अहवाल दिलाय. सुरुवातीला हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याचं समोर आलं होतं, मात्र हा अहवाल आलाय आणि त्यानंतर नेमकं काय घडलं हे समोर आलेलं आहे. बातमी पाहतोय अकोल्यामधून. जय मालोकार याचा मृत्यू मारहाणीमुळे झालाय असं कळतंय आणि त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागल्याची माहिती. तर मनसे कार्यकर्ता होता जय मालोकार आणि त्याच्या मृत्यू प्रकरणात ही मोठी आणि महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. जय मालोकारचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचा पीएम रिपोर्टकडून अहवाल प्राप्त झालेला आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी जयेश गावंडे आपल्यासोबत आहेत. जयेश, सुरुवातीला जेव्हा कळलं तेव्हा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं असं आता समोर आलं होतं तसं, आणि आता नेमकी खरी बाब समोर आलेली आहे. कोणी दखल घेतली की नाही आतापर्यंत या बाब बाबीची?
निश्चितच काही दिवसांपूर्वी आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीत तोडफोड करण्यात आली होती आणि त्यानंतर अमोल मिटकरी यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली होती. त्यानंतर एकूण चौदा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये जय मालोकार याचा देखील समावेश होता. जय मालोकार हा पदाधिकारी होता मनसेचा आणि त्यानंतर मनसे जय मालोकार यांचा मृत्यू त्याच दिवशी झाला होता आणि काही दिवस असं जाणव हे झालं होतं, चर्चा होती की हृदयविकारानं त्यांचा मृत्यू झाला आहे. मात्र आता पीएम अहवाल आलेला आहे आणि त्यामध्ये जबर मारहाणीमुळे जय मालोकार यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे त्यांच्या घरच्यांनी आता या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी जी आहे ती त्याचे त्याचा भाऊ विजय मालोकार यांनी केलेली आहे. श्रद्धा.
जयेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
महिन्यापूर्वी अकोल्यामध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेमध्ये माझा भाऊ जय मालोकार याचा मृत्यू झाला होता. त्यावेळी डॉक्टरांनी व पोलिसांनी हार्ट अटॅक हे मुख्य कारण त्याच्या मृत्यूचे सांगितले होते. दिनांक सतराला त्याचा पी एम रिपोर्ट हा आमच्याकडे आलेला आहे. त्या रिपोर्टनुसार जयचा मृत्यू हा multiple injuries on vital organs या गोष्टीमुळे झालेला पी एम रिपोर्टमध्ये नमूद आहे. आमची मागणी एवढीच आहे की या गोष्टीची पोलिसांनी सखोल चौकशी करावी व त्याच्या शरीरावर, शरीराच्या आतमध्ये ह्या मल्टिपल इंजरीज आल्या कुठून?